Students ready?
झेंडा सरळ करा.
गुड.
स्टार्ट.
हे हे हा हे ना. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
Very good.
हे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
मावशी, त्याला अलीकडे उभा करा. झेंडाला झेंडा त्याला घ्या अलीकडे, घ्या अलीकडे, घ्या अलीकडे, घ्या अजून अलीकडे, अलीकडे येऊ द्या, अलीकडे, अलीकडे येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या पुढं. हा, बस.
अहो, काय सांगता नाही?
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम, येडा मांडून या लईये आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
राजांनी आता युगत
काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, अरे युगत मांडली राजानं, युगत मांडली. हरी हरी हो.
अरे देवा, नाही सुलूक होणार.
आता राजांच्या मनीच कुणाला ठाव?
अहो, तुम्हाच ते ठाव नाही असं झालंय वय नाही?
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा बघा बघा,
राजांनी आता
शिवरायांनी,
आता महाराजांनी
राजांना काहीतरी
किती आता
वाटू दे त्याला.
राजाने त्याला.
चैतन्य आगलावे, चैतन्य आगलावे स्वामीने स्टेजकडे यायचंय. चैतन्य आगलावे.
म्हणून राजा आपला भारी, देव मराठ्यांच्या घरी, जसा महाभारत संगरी किसन देव झाला.
Very good student.
आणि म्हणून सांगतो, अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना.
हे लागना पार, लागना पार.
Very good, excellent performance, very good students.
वा वा वा, clap clap.
Now.
Chaitanya आगलावेचे mummy.